कत्तलीसाठी आणलेल्या सात गोवंश जनावरांची सुटका, गुंडाविरोधी पथकाची कारवाई. नाशिक शहरासह संपूर्ण महाराष्ट्रात गोवंश जातीच्या प्राण्यांची कत्तलीसाठी मनाई असताना देखील काही लोक स्वतःच्या फायद्यासाठी कायद्यालाही न जुमानता या गोवंश जनावरांची लपून छपून कत्तल करत आहेत. असाच एक प्रकार नाशिक शहरात पुन्हा समोर येत आहे. दिनांक पंधरा पाच दोन हजार पंचवीस रोजी गुंडाविरोधी पथकाला गोपनीय माहिती मिळाली की कृषी उत्पन्न बाजार समिती सिन्नर फाटा नाशिक रोड येथून गोवंश जातीच्या गायी कत्तलीसाठी घेऊन जाणार आहे. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने गुंडाविरोधी पथकाचे श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मलंग गुंजाळ, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, भूषण सोनवणे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड, कल्पेश जाधव असे कृषी उत्पन्न बाजार समिती सिन्नर फाटा नाशिक रोड येथे सापळा रचून थांबले असता गोपनीय माहितीप्रमाणे बोलेरो पिकअप वाहन क्रमांक एम एच शून्य पाच आर एकसष्ट अकरा हे सिन्नर फाटा कृषी उत्पन्न बाजार समिती आवारातील पडीत जागेत येऊन थांबली. सदर ठिकाणी लागलीच छापा टाकून वाहन व चालकास ताब्यात घेतले. त्यावेळी वाहनात चार व जवळील पडीत जागेत तीन असे एकूण सात गोवंश जातीचे जिवंत जनावरे मिळून आली. ही जनावरे गोपीनाथ रतन सोनवणे वय अठ्ठेचाळीस वर्ष, राहणार मार्केट यार्ड शेजारी सिन्नर फाटा रोड नाशिक, हे मुस्तगीन हरून कुरेशी राहणार वडाळागाव नाशिक यांचे सांगण्यावरून जनावरांचा सांभाळ करीत होते. सदर जनावरे वाहन चालक प्रकाश वसंत गवडी वय पस्तीस वर्ष, राहणार मार्केट यार्ड सिन्नर फाटा नाशिक रोड यांचे मार्फतीने कत्तलीसाठी वडाळागाव नाशिक येथे घेऊन जाण्याच्या तयारीत असताना मिळून आले. दोन्हीही आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सात जिवंत गोवंश जातीची जनावरे सह एकूण पाच लाख तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून पुढील कारवाईसाठी नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदर गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, भूषण सोनवणे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड, कल्पेश जाधव, सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.